आज माझ्या मिस्टरांनी मला गाडी चालवायला दिली.
तरी चालवते गाडी गावी जाताना.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा.
म्हणजे असं स्पीड कमी ठेवा. असं दाखवू दिलं.
आज माझे मिस्टर मला गाडी शिकवत आहेत, पण ते मध्ये मध्ये सारखा हात घालतात त्यांना खूप.
तुमचं स्टेअरिंग कुठं चाललंय बघा.
एवढं कन्फ्यूज करतात का? एका ठिकाणी रस्त्यात गाडी थांबवून आम्ही पेरू घेतले होते. तिथं खूप छान आणि मस्त गोड पेरू होते. हे सगळे मला पेरू दाखवून खात आहेत. कधीतरी गाडी चालवायचं म्हटल्यानंतर हे असं होतंच थोडं. मला वाटतं आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपले आवडते छंद अवश्य जोपासायला पाहिजेत. म्हणजे हे Ashwini Pawane नावाचं अकाउंट मी नवीनच ओपन केलं आहे. माझं एक पहिलं Ashwini Pawane नावाचं अकाउंट यूट्यूबवर होतं. माझे 10,000 प्लस सबस्क्रायबर होते आणि माझ्या एका एका व्ह्यूज, एका एका व्हिडिओला ना माझ्या 25-40K views होत्या. पण माझं ते अकाउंटच दिसत नाही यूट्यूबवरती, गायबच झालं अकाउंट. त्याच्यामुळं मी 2-3 महिने वाट बघितलं, पण ते काही चालूच झालं नाही. आणि नंतर मग मी हे परत अकाउंट ओपन केलेलं आहे नवीन. माझे त्या अकाउंटवरती खूप छान छान व्हिडिओज होते, फोटो होते, रेसिपीचे पण व्हिडिओ बनवून मी भरपूर टाकले होते. खूप छान मला व्ह्यूज पण येत होत्या.
व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
शिवाय माझे सबस्क्राईब पण भरपूर झाले होते, पण अकाउंट कसं काय गायब झालं काहीच समजत नाही. त्याच्यामुळं हे परत नवीन मला अकाउंट काढावं लागलं आहे. तरी मला गाडी चालवायला खूप आवडते, माझी प्रॅक्टिस होत नाही. आम्ही गावी जाताना कधीतरी तेव्हाच मला फक्त गाडी चालवायला मिळते. मला असं वाटतं महिलांनी आपले आवडते छंद अवश्य जोपासावे जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. असं तुमच्याकडे गोंधळ असतो का मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला अवश्य लाईक, कमेंट आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Video को लाइक, चैनल को सब्सक्राइब कीजिए. Thank you for watching.